कोकणच्या गणेश भक्तांसाठी भाजपची विशेष बससेवा, आमदार प्रशांत ठाकूर यांचा पुढाकार. कोकणातील प्रमुख सण गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपला असताना कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी विशेष बससेवेची व्यवस्था करण्यात आली आहे. पनवेल विधानसभा मतदारसंघातील चाकरमान्यांना गणेशोत्सवात आपल्या गावी विना अडथळा पोचता यावे यासाठी भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी कळंबोली ते कणकवली अशी विशेष बससेवा सुरू केली आहे. कळंबोली येथून निघणारी बस गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या बससेवेचा शुभारंभ कळंबोलीतील भाजपचे शहर अध्यक्ष रवींद्र पाटील यांनी नारळ वाढवून केला.
कसं आहे की गणेश उत्सव हा कोकणातला पारंपरिक म्हणजे मोठा सण आणि या सणाला आपले मुंबईवासी, कोकणामधले सर्व मुंबई मुंबईमध्ये राहत असतात आणि मुंबईमध्ये राहत असताना जाताना खूप अडचणी येतात, कारण एवढ्या बसेस आपल्या महामंडळाकडे एवढ्या उपलब्ध नाहीत. तर जेवढ्या म्हणजे एवढी पब्लिक कोकणातली एवढी मुंबईमध्ये आहे की तेवढी पुरेशी पडत नाही. मग भारतीय जनता पार्टीने आमच्या विचार केला की आपल्या आपणही काहीतरी आपला सेवाभार लागावा आणि प्रत्येक ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण या बस सेवेचं संकल्पना राबवली आणि आपल्या कळंबोली आपल्या कळंबोली शहरामधून आपले काही कोकणी बांधव आहेत त्यांच्यासाठी काहीतरी सोयीचं व्हावं त्यासाठी बसची व्यवस्था केली आहे.
आमदार प्रशांत ठाकूर यांनी गणेशोत्सवाच्या काळात चाकरमान्यांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन ही बससेवा उपलब्ध करून दिली आहे. कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी ही सेवा अत्यंत लाभदायक ठरली आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.